छत्रपती संभाजीनगर शहरातील नारेगाव परिसरातील दौलतनगर भागात भंगार साहित्याच्या गोदामाला आणि लाकडी वखरीला लागलेल्या आगीत पाच दुकाने जळून भस्मसात झाली आहे. मध्यरात्री दीड वाजेच्या सुमारास हा प्रकार घडला होता. अग्निशमन दलाचे सहा बंब आणि नऊ वाहनांनी शर्थीचे प्रयत्न करत अडीच तासात ही आग आटोक्यात आणली होती. आगीत कोणतीही जीवितहानी झाली नसल्याची माहिती अग्निशमन विभागाच्या वतीने देण्यात आली आहे.
नारेगाव परिसरातील दौलतनगर भागात जुन्या डेपोसमोर अमीर खान, नियाज अली, अशफाक अली, हमीद खान, अशोक भालेराव यांच्या मालकीची भंगार साहित्याची दुकाने होती. या ठिकाणी आग लागल्याची माहिती चिकलठाणा अग्निशमन दलाला मिळाली होती. यावरून पथकाने तात्काळ नारेगाव गाठले. या ठिकाणी भंगाराचे गोदाम, गॅरेज, लाकडाची वखार आणि कूलर बनवण्याच्या गोडाऊनला आग लागली होती. आगीने काही वेळातच रौद्ररूप धारण केले. आगीचे वाढते स्वरूप पाहून चिकलठाणा केंद्रासोबतच पदमपुरा, एन नाईन, कांचनवाडी, सिडको आणि गरवारे टेंडर तसेच एम I D सीच्या केंद्राचे देखील बंब मागवले होते. मध्यरात्री दीड ते पहाटे चार पर्यंत आग सुरूच होती. आग विझवण्यासाठी अग्निशमन दलाच्या वतीने शर्थीचे प्रयत्न करत ही आग आटोक्यात आणण्यात आली. मुख्य अग्निशमन अधिकारी एस के भगत यांच्या मार्गदर्शनाखाली अग्निशमन केंद्र अधिकारी ए एन खांडेकर, ड्युटी अधिकारी कृष्णा होळंबे, रमेश सोनवणे, एल पी कोल्हे, विनायक कदम, अग्निशमन जवान किरण शेलार, मदन ताठे, प्रवीण पचलोरे, भागवत, वाहनचालक अजय कोल्हे, मिनीनाथ झाडे, किशोर कोळी, प्रशांत गायकवाड आणि बुरलाल यांच्यासह आदींनी आग विझवण्यासाठी परिश्रम घेतले.